सत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व सर्वजण उपस्थित आहोत. सर्वप्रथम अभिमानाने डोलणाऱ्या या तिरंग्याला वंदन करून मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. उत्सव हा भारतीय स्वातंत्र्याचा, देशासाठी शहीद वीरांना वंदन करण्याचा उत्सव हा तीन रंगांचा, भारतीय तिरंग्यासमोर नतमस्तक होण्याचा उत्सव हा सर्व भारतीयांचा, आपल्या सर्वांच्या सन्मानाचा, स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा. स्वातंत्र्य हा राष्ट्राचा प्राण आहे आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी प्राणांचे बलिदान अर्पण केले. जब जब तिरंगा लहराता है, जब जब तिरंगा लहराता है, ए शूरवीरो हमें तुम्हारी याद आती है, हमें तुम्हारी याद आती है. पंधरा ऑगस्ट हाच तो दिवस ज्या दिवशी भारतभूमीतील असंख्य सुपुत्रांच्या प्राणांच्या आहुतीने भारत मातेच्या पायातील गुलामगिरीच्या शृंखला गळून पडल्या आणि स्वातंत्र्याची पहाट उग उगवली. दीडशे वर्षे इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारताला मुक्त करण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना लोकमान्य टिळकांनी केली. तर तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा अशी मागणी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केली. करेंगे या मरेंगे, चले जाओ अशा घोषणा देत महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ उभी केली आणि इन्किलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारत मातेच्या मुक्ततेसाठी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू हसत हसत फासावर चढले. एक अंतरी आस आमुच्या, मुखात एकच नाम, एक अंतरी आस आमुच्या, मुखात एकच नाम, देशासाठी उधळू आम्ही फुलापरी हे प्राण, देशासाठी उधळू आम्ही फुलापरी हे प्राण. या समर्पण भावनेतून चंद्रशेखर आझाद, खुदिराम बोस, चापेकर बंधू, मदनलाल धिंगरा, अनंत कान्हेरे यांच्यासारख्या तरुण क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब केला. या ठिकाणी भगतसिंग यांच्या दोन छोट्याशा गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. या भूमीवर संकट होऊनी काळ जरी कोसळला असता, या भूमीवर संकट होऊनी काळ जरी कोसळला असता, निश्चित माझ्या या सुपुत्राने, निश्चित माझ्या या सुपुत्राने भगतसिंगाने तो छातीवरती झेलला असता, तो छातीवरती झेलला असता. भगतसिंग यांची छोटीशी एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. असं म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. भगतसिंग आठ वर्षांचे असताना त्यांचे लक्ष त्यांच्या काकांच्या हातातील बंदुकीकडे गेले. त्यांनी काकांना विचारले, चाचाजी चाचाजी यह क्या है और इससे आप क्या होता है?
आपल्याला माहिती आहे, लहान मुलांना बंदुकीचे अतिशय आकर्षण असते, पण ते तसले आकर्षण नव्हते बरं का. तो एक संकेत होता. चाचाजी म्हणाले, यह बंदूक है और इसी बंदूक से हमें अंग्रेजों को देश से बाहर निकालना है. तू अभी छोटा है, तू अपनी पढ़ाई कर. पण भगतसिंगांनी त्याच बंदुकीचा वापर करून इंग्रजांना देशाबाहेर हकलून देण्याचे ठरवले. आणि एके दिवशी, अजून एक छोटीशी गोष्ट ऐका, एके दिवशी हा छोटा भगत काकांसोबत शेतात गेला होता. त्याने काकांना विचारले, चाचाजी आप ये क्या कर रहे हो? काकांनी सांगितले, मैं तो आम के पेड़ लगा रहा हूँ, बड़े होने पर इन सब पर बहुत आम लगेंगे, हम सब उन्हें मिल मिल बांट कर खाएंगे. हे ऐकताच बघा छोटा भगत घरी गेला आणि बंदूक घेऊन, काकांची बंदूक घेऊन तो परत शेतात आला आणि मोठे मोठे खड्डे खणू लागला. काकांनी भगतला विचारले, यह तुम क्या कर रहे हो? तेव्हा भगत म्हणाला, मैं बंदूकों की फसल उगाऊंगा और सबको बंदूकें बांटूंगा और एक दिन इन्हीं बंदूकों से अंग्रेजों को बाहर निकालूंगा. आठ वर्षांचा मुलगा बघा, अतिशय छोटा मुलगा, इयत्ता चौथीतली मुलं जेवढी असतात तेवढाच हा मुलगा. आठ वर्षांचा मुलगा खाऊ खायचे सोडून, खेळणी खेळायचे सोडून देशाच्या स्वातंत्र्याची भाषा करतो. हाच छोटा भगत पुढे क्रांतिकारकांचे नेतृत्व करतो. भगतसिंग फक्त एकवीस वर्षांचे आयुष्य जगले, पण देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी प्राणांचे बलिदान दिले. फासावर जाण्यापूर्वी भगतसिंग यांनी इनकिलाब जिंदाबाद अशा घोषणा दिल्या आणि ते म्हणत होते, जिंदगी तो खुद के दम पर जी जाती है, जिंदगी तो खुद के दम पर ही जी जाती है, दूसरों के कंधों पर तो सिर्फ जनाने उठाए जाते हैं, दूसरों के कंधों पर तो सिर्फ जनाए उठाए जाते हैं. लाखो क्रांतिकारकांच्या बलिदानातून मिळालेले हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्व भारतीयांची आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान या सर्वच क्षेत्रांमध्ये भरीव अशी कामगिरी केलेली आहे. जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन भारतीयांनी आपला वेगळाच ठसा असा उमटवलेला आहे. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये देखील भारतीयांनी आपल्या कुशलतेची झलक दाखवली आहे. आर्थिक बाबतीत भारताची वाटचाल महासत्तेच्या दिशेने आहे. वैद्यकीय आणि तंत्रज्ञान क्षेत्रात देखील भारताची उत्कृष्ट दिशेने अशी वाटचाल सुरू आहे. विविधतेत एकता जपणारी माझी भारतीय संस्कृती आहे. आसेतू हिमाचल पसरलेल्या या भारतभूमीमध्ये तुम्हा आम्हा सर्वांचा जन्म झाला याचा प्रत्येक भारतीयाला सार्थ असा अभिमान वाटला पाहिजे. आजही आजही आपल्या देशासमोर गरिबी, भ्रष्टाचार, बेरोजगारी, असमानता, जातीभेद अशा अनेक समस्या आहे. आजची जी तरुण पिढी आहे ती व्यसनाधीनता आणि मोबाईलच्या विळख्यात सापडलेली आहे. चला आज आपण सर्वजण मिळून एक संकल्प करूयात. सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं आहे, आज आम्ही संकल्प करत आहोत की आम्ही पर्यावरणाचे रक्षण करू. भ्रष्टाचार करणार नाही. व्यसनांपासून दूर राहण्याचा आम्ही निश्चय करीत आहोत. उत्तम प्रकारे शिक्षण घेऊन स्वतः इतरांपुढे आदर्श निर्माण करेन. अशा प्रकारे भारत मातेच्या नाव लौकिकाला कुठेही काळीमा लागेल असे कृत्य माझ्या हातून घडणार नाही असे जर प्रत्येक भारतीयाने ठरवले तर नक्कीच आपला देश एक दिवस महासत्ता बनणार आहे, असा संकल्प आज या शुभदिनी आपण सर्वजण करूयात. आणि शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.